भारताची स्टार्टअप इकोसिस्टीम झपाट्यानं वाढत आहे आणि महिलांच्या प्रगतीत प्रमुख योगदान देणारा देश म्हणून भारत नावलौकिक मिळवत आहे. या वर्षाच्या सुरुवातीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी असं विधान केलं होतं की भारत आता जागतिक स्तरावर तिसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी स्टार्टअप इकोसिस्टीम आहे. त्यातील सव्वा लाख स्टार्टअप्स अत्यंत प्रभावी आहेत. त्यापैकी पंचेचाळीस टक्क्यांपेक्षा जास्त स्टार्टअप्समध्ये महिलांचं नेतृत्व आहे. एकट्या महाराष्ट्रात एकवीस हजारांहून अधिक स्टार्टअप्स उदयास आले आहेत, ज्यामुळं जवळपास दोन कोटी सदतीस लाख लोकांना रोजगार मिळाला आहे. या सर्व गोष्टींमुळं महिलांच्या नेतृत्वाखालील स्टार्टअप्समध्ये गुंतवणूक केल्यानं केवळ वैयक्तिक उद्योजकांनाच फायदा होत नाही, तर महिलांसाठी रोजगाराच्या संधी देखील निर्माण होतात, ज्यामुळं मजबूत अर्थव्यवस्थेला हातभार लागतो. या व्यतिरिक्त महिला उद्योजकांचं सक्षमीकरण शहरी आणि ग्रामीण अशा दोन्ही भागात स्टार्टअप इकोसिस्टम वाढवली जात आहे. या क्षेत्रात महिलांची महत्त्वाची भूमिका ओळखून महाराष्ट्र सरकारने वीस सप्टेंबर रोजी वर्धा इथं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना सुरू केली. पण ही योजना नेमकी काय आहे आणि महिला उद्योजकांना त्याचा कसा फायदा होऊ शकतो, चला तर जाणून घेऊयात त्याबद्दल. या मुद्द्याचा विश्लेषणात्मक दृष्टिकोन काय आहे ते पाहूयात. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना ही राज्यातील महिलांच्या नेतृत्वाखालील स्टार्टअप्सना आर्थिक सहाय्य आणि संसाधने प्रदान करण्याच्या उद्देशानं महायुती सरकारनं सुरू केलेला एक उपक्रम आहे. या माध्यमातून महिलांच्या नेतृत्वाखालील स्टार्टअपना स्वावलंबी आणि स्वतंत्र होण्यास मदत केली जात आहे. या योजनेचा महाराष्ट्रातील सर्व महिला उद्योजकांना लाभ घेता येईल. या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील महिलांच्या नेतृत्वाखालील स्टार्टअप्सना सुरुवातीच्या टप्प्यात मदत दिली जाणार आहे. राज्यातील सुरुवातीच्या टप्प्यातील महिलांच्या नेतृत्वाखालील स्टार्टअप्सना किमान रुपये एक लाखांपासून ते कमाल रुपये पंचवीस लाखांपर्यंत आर्थिक सहाय्य दिलं जाणार आहे. शिवाय या योजनेतील एकूण तरतुदींपैकी पंचवीस टक्के मागासवर्गीय आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील महिलांसाठी सरकारनं केलेल्या नियमांनुसार राखीव असतील. अंदाजे पाचशे स्टार्टअप्सना समर्थन देण्याची योजना असलेल्या या योजनेकरता शंभर कोटी रुपयांचं बजेट देण्यात आलेलं आहे. विशेष म्हणजे या योजनेच्या शुभारंभाच्या वेळी महाराष्ट्र सरकारने निवडलेले काही लाभार्थी देखील उपस्थित होते. त्यांना पंचवीस लाखांपर्यंत विशेष आर्थिक मदत दिली जाणार आहे. महिलांच्या नेतृत्वाखालील या स्टार्टअप्समध्ये कला आणि हस्तकला, कृषी, आधुनिक तंत्रज्ञान आणि आरोग्य यांसारख्या क्षेत्रांचा समावेश आहे.
या योजनेची घोषणा अर्थमंत्री आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यावर्षी जूनमध्ये अर्थसंकल्प सादर करताना केली होती. महाराष्ट्र सरकार या योजनेद्वारे खालील गोष्टी साध्य करू पाहत आहे. त्यापैकी पहिला मुद्दा आहे व्यवसाय वाढीसाठी आणि विस्तारासाठी राज्यातील नाविन्यपूर्ण संकल्पना असलेल्या महिलांच्या नेतृत्वाखालील स्टार्टअप्सना एक रकमी आर्थिक सहाय्य प्रदान करणे. दुसरा मुद्दा आहे महाराष्ट्र राज्यातील महिलांच्या नेतृत्वाखालील स्टार्टअप्सना पाठिंबा देणे. तर तिसरा मुद्दा आहे राज्यातील महिलांच्या नेतृत्वाखालील स्टार्टअप्सना स्वावलंबी बनवणे. चौथ्या मुद्द्यानुसार देशातील सर्वाधिक महिलांच्या नेतृत्वाखालील स्टार्टअप्सचे राज्य म्हणून महाराष्ट्राची ओळख प्रस्थापित करणे. तर पाचवा मुद्दा आहे महिलांच्या नेतृत्वाखालील स्टार्टअप्सद्वारे रोजगार निर्माण करून बेरोजगारी कमी करणे. आता पाहूयात या योजनेसाठी पात्रतेचे निकष काय आहेत ते. D P I I T मान्यताप्राप्त आणि महाराष्ट्र राज्य नोंदणीकृत स्टार्टअप असणे आवश्यक आहे. स्टार्टअप कंपनीत एक्कावन्न टक्क्यांपेक्षा जास्त भागीदारी महिलांची असणं आवश्यक आहे. तर स्टार्टअप एक वर्षापेक्षा जास्त काळ कार्यरत असावं, त्याची एम सी एकडे एकतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस पूर्वी नोंदणी केलेली असावी. एकूण महसूल दहा लाख रुपये ते एक कोटी रुपयांदरम्यान असावा. महिलांच्या नेतृत्वाखालील स्टार्टअप्सनी महाराष्ट्र शासनाकडून इतर कोणतेही आर्थिक अनुदान लाभ घेतलेले नसावेत. लाडकी बहीण योजनासारख्या योजनांनी संपूर्ण महाराष्ट्रात महिलांच्या सक्षमीकरणासाठी आधीच महत्त्व प्राप्त केलं आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजनेमुळे महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्याला बळकटी देण्यासाठी सरकारच्या प्रयत्नांमध्ये भर पडली आहे. आर्थिक सहाय्य देऊन आणि नवनिर्मिती आणि स्वावलंबनाला महत्त्व देणारं वातावरण वाढवून ही योजना केवळ वैयक्तिक महिलांच्या नेतृत्वाखालील व्यवसायांची क्षमता वाढवत नाही, तर बेरोजगारी कमी करणे, शाश्वत विकासाला चालना देणे आणि महाराष्ट्राला स्टार्टअप केंद्र म्हणून पुढे नेण्याच्या व्यापक उद्दिष्टात योगदान देते.